Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. रावसाहेब दानवे यांच्या प्रचारात आज पुन्हा एकदा मराठा आंदोलकांचा खोडा. रावसाहेब दानवे यांना मराठा आंदोलकांचा घेरावा. या दरम्यान भाजप कार्यकर्ते आणि मराठा आंदोलकांमध्ये बाचाबाची. जालन्यातील गोलापांगरी येथील सभेदरम्यान घटना. दानवेंनी शूटिंग करण्यासाठीही केला मज्जाव. मराठा आंदोलकांनी केली एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी. एक मराठा लाख मराठा अशा घोषणाबाजींनी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांना मराठा आंदोलकांनी घेराव घातल्याने एकच गोंधळ उडाला. जालन्यातील गोलापांगरी येथे आज रावसाहेब दानवे आणि अर्जुन खोतकर यांची प्रचार सभा होती. यावेळी मराठा आंदोलकांनी त्यांना घेराव घालत एक मराठा लाख मराठा अशी घोषणाबाजी केली. त्यामुळे त्या ठिकाणी भाजप कार्यकर्ते देखील काही दाखल झाल्याने बाचाबाची सुरू झाली. यावेळी दानवेंनी कार्यकर्त्यांना जायला सांगितलं आणि शूटिंग करायलाही दानवेंनी मज्जाव केलाय. दरम्यान काही वेळानं दानवे यांनी मराठा आंदोलकांची समजूत काढत सभा सुरू केली. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.